ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
उद्धव ठाकरे गटाकडून जी यादी जाहीर करण्यात आली आहे, त्यात तुमचं देखील नाव आहे. कुठल्या प्रभागासाठी?
सर्वांना सस्नेह जय महाराष्ट्र. shivsena Uddhav Balasaheb Thackeray पक्षाकडून प्रभाग क्रमांक 4 येथे सर्वसाधारण महिला क यातून मला उमेदवारी मिळालेली आहे. आत्ताच मी माझा AB form सहित माझा फॉर्म दाखल करून पोचपावती घेऊन बाहेर पडलेली आहे. तर shivsena Uddhav Balasaheb Thackeray पक्ष हा प्रभाग क्रमांक 4 मधनं shivsena या नावाने ओळखला गेला पाहिजे इथून पुढे आणि शिवसेनेचा उमेदवार तिथं निश्चितच निवडून येणारच. आणि मी खात्रीपूर्वक सांगते की मी स्वतः प्रभाग क्रमांक 4 क मधून मी निवडून येईल.
ताई, आपण काय काय कामे करणार आहे जर निवडून आलात?
निवडून आल्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हटलं तर तिथं बाजारपेठ आहे माझ्या भागामध्ये. मग बाजारपेठ असल्यामुळं वाहतुकीची कोंडी होते आणि त्या ठिकाणी जे बाहेरनं जे परचेस करणारा व्यापारी वर्ग, चाटी गल्ली, सराफ बाजार हा जो आहे सोलापूर जिल्ह्यामधलं चांगलं मार्केट आपल्या इथं आहे. तर जे वाहनांची कोंडी होते त्याच्यासाठी प्रथमतः महानगरपालिकेच्या माध्यमातून मी पार्किंगची सोय माझ्या प्रभागामध्ये करून देऊन तिथली वाहतुकीची समस्या सोडवण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि दुसरा म्हणजे आर्थिकदृष्ट्या म्हणजे माझ्या प्रभागामध्ये स्लम एरिया पण आहे, तर महिलांना आर्थिकदृष्ट्या त्यांनी सक्षम व्हावं यासाठी मी प्रयत्न करून लघुउद्योग, गृहउद्योग माझ्या माध्यमातून तिथं त्यांना चालू करून देऊन आर्थिकदृष्ट्या सक्षम करायचा मी प्रयत्न करणार.